लाखो रुपयांची नाही तर लाख मोलाची जागा, चांगल्या आयुष्याची सुंदर सुरुवात. अयोध्या पार्क, आमनापूर रोड, पलूस आणि साई सिद्धी पार्क, जुना येळावी रस्ता, शिवाजीनगर रोड, पलूस. प्लॉट खरेदी आणि प्लॉट खरेदीसह बांधकामासाठी नामांकित बँक, वित्तीय संस्थांकडून कर्ज उपलब्ध. आपली जागा आजच बुक करूयात. संपर्क प्रमोद बुचडे, एक्क्याण्णव तीस शून्य तीन पंचावन्न अकरा, किरण निकम, पंच्याण्णव एकोणऐंशी सत्याहत्तर अकरा सत्याहत्तर, विनय राजमाने, पंच्याण्णव शून्य तीन एकेचाळीस पन्नास पन्नास. सांगलीत श्री गणेश जयंतीनिमित्त आमदार सुधीर गाडगीळ यांचा भव्य नागरी सत्काराचे आयोजन. सांगली शहरातील रुक्मिणीनगर येथे सालाबादप्रमाणे याही वर्षी श्री समर्थ कला मंडळ व नवदुर्गा नवरात्र मंडळ यांच्या वतीनं एक फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी सहा वाजता श्री गणेश जयंती सोहळ्यानिमित्त महाप्रसाद व महाआरतीचं आयोजन करण्यात आलं आहे. तसेच आमदार सुधीर गाडगीळ यांचा सांगली विधानसभा आमदारपदी निवड झाल्याबद्दल प्रभाग क्रमांक अठरा मधील नागरिकांच्या वतीनं भव्य नागरी सत्काराचं आयोजन करण्यात आलं आहे. या कार्यक्रमाच्या अध्यक्षपदी माजी खासदार संजय पाटील हे उपस्थित राहणार आहेत. या कार्यक्रमाचे मुख्य आकर्षक म्हणून भव्य पारंपरिक शोभायात्रा, हरियाणातील सुप्रसिद्ध शिवतांडव अघोरी नृत्य सादरीकरण होणार आहे. तसेच भव्य अशी फटाक्यांची आतिषबाजी यावेळी करण्यात येणार आहे. तरी या कार्यक्रमाला मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन सामाजिक कार्यकर्ते व मंडळाचे अध्यक्ष राजू नलवडे यांनी केलं आहे.
नमस्कार, मी राजीव नलवडे. समर्थ क्रीडा मंडळ व नवदुर्गा नवरात्र मंडळ यांच्या वतीने सालाबादाप्रमाणे याही वर्षी गणेशोत्सव सोहळा मोठ्या उत्साहात साजरा करायचा आहे. याचे औचित्य साधून आपल्या सांगलीचे कार्यसम्राट आमदार सुधीरदादा गाडगीळ यांची आमदारपदी निवड झाल्याबद्दल त्यांचा भव्य नागरी सत्कार व लाडक्या बहिणीच्या शुभ हस्ते सत्कार करायचा आहे. तसेच या कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून माजी खासदार माननीय संजय काका पाटील हेही उपस्थित राहणार आहेत. या कार्यक्रमाचे मुख्य आकर्षण म्हणजे पारंपरिक नृत्य व शिवतांडव अघोरी नृत्य नृत्य हे सादर करण्यात येणार आहे. तरी मी या भागातील सर्व नागरिकांना व भक्तमंडळींना आवाहन करतो की या कार्यक्रमाचा लाभ घ्यावा, उपस्थित राहावे ही विनंती.
हे.